नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे खटाव या ठिकाणी भव्यदिव्य असं खटावचा सात बारा म्हणून प्रसिद्ध असलेलं ओपनचं मैदान मित्रांनो बुरकवडी फाटीवरती पार पडते. या मैदानाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये इतकं आहे मित्रांनो. या मैदानात सर्व टॉपची बैल आलेली आहेत. त्यात आपला सर्वांचा लाडका बकासूर देखील आला मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा जो पैरा आहे तो शेवाळ्याबा यांची नवीन खरेदी पाखरे याच्याबरोबर झाला मित्रांनो. अगोदर जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा त्यांनी एक नंबर केला होता. तर आज पण तीच अपेक्षा आहे या गाडीकडनं. आणि गट क्रमांक अकरामध्ये बकासूर आपल्याला पळताना बघायला मिळाला. त्यानंतर आपल्याला प्रश्न पडला होता की सेमी कितवं असणार बकासूरचा आणि तास कितवं येणार बकासूरला. तर आत्ताच बकासूरचा सेमीची चिठ्ठी निघाली मित्रांनो. त्यामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये बकासूर आपल्याला पळताना ब पाहायला मिळणार आहे. आणि बकासूर आणि पाखऱ्याची गाडी जी आहे ती आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एक वर वरती पळताना बघायला मिळणार आहे. तर आजच्या या मैदानासाठी बकासूर आणि पाखऱ्याला खूप खूप शुभेच्छा. आणि नक्की आज ही गाडी गुलालात राहील, कारण की स्पीड चांगलं लागतं आहे गाडीला. बबलू चाचा ड्रायव्हर असतील आणि बकासूर आत्ता डावीनं पळताना आपल्याला बघायला मिळेल. एक नंबर तासावरती म्हणल्यानंतर पब्लिकनंच पळेल. तर बकासूर आणि पाखऱ्याला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका.